आजकाल खूप एकटे एकटे वाटतंय. भल्या मोठ्या गर्दीतही जणू एकांत भासतंय. कल्लोळ आहे पण सर्व काही शांत वाटतंय. खूप माणसे आहेत सोबत, ओळखीचे आणि अनोळखी, प्रेम करणारे आणि द्वेष करणारे, बरं वाईट मधला फरक जाणणारे, पण तरी त्यांचा सहवास दूर जाणवतोय. माहीत नाही काय मन शोधतंय, जुन्या आठवणीत कधी रमतंय. काहीतरी हातातून निसटले याच दुःख काळजात उठतंय, म्हणून मन कशासाठी तरी झुरतंय. आता कसे हे मन हलके करायचे, कोणाजवळ मनाचं कवाड उघडायचे. बंदिस्त जीवाला आता मुक्त व्हायचे. माझ्या शब्दांनी साथ दिली आजवर, तरी मन आज कुणाचा तरी आधार मागतंय. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.